मागील काही दिवसापासून वैजापूर पैठण आणि कन्नड या भागामध्ये अतिवृष्टी सुरू आहे आणि येणारे पुढील काही दोन तीन दिवस पुन्हा अजून अतिवृष्टीची संभावना वर्तवली जात आहे मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण येणाऱ्या दोन तीन दिवस अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये अत्यावश्यक कारण नसल्यास आपण आपल्या घराबाहेर पडू नये विशेष करून मी विनंती करेन सर्व शेतमजूर शेतकऱ्यांना की आपले जे गुरठोरं आहेत त्यांना आपण मोकळे सोडावे जेणेकरून गाव गोठ्यामध्ये बांधल्यास त्यांना नंतर जर पाणी अचानकपणे वाढलं तर त्यांच्या जीवितस धोका होऊ शकतो त्याचबरोबर त्यांना कुठेही नदीपात्राकडे जाऊ देऊ नये त्याचबरोबर आपल्या मुलांना यांनासुद्धा स्पष्ट आणि सज्जड समज द्यावा की कुठेही अशा ठिकाणी जाऊ नये जेणेकरून त्यांच्या जीवितास धोका होऊ शकतो आपण असंही पाहतो आहोत की काही पुलांवरून पाणी वाहून जात आहे आणि तिथं काही लोक पायी चालत आहेत गाड्या घेऊन जात आहेत ह्यामुळे सुद्धा सर्वांच्या जीवितला धोका निर्माण होऊ शकतात कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा पाण्याचा अंदाज वरून येत नाही वरून जरी ते शांत वाटत असेल तरी आतला प्रवाह खूप मोठा असतो आणि अनेक वेळा अशा घटना घडल्यात की गाड्याच्या गाड्या वाहून गेलेल्या त्यामुळे आपल्याला सर्वांना विनंती करतो की असं कोणताही साहस करू नये जेणेकरून आपल्यामुळे अनेक इतर लोकांचे सुद्धा जीव धोक्यात जाईल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो आवाहन करतो की कोणतीही रिस्क घेऊ नका आणि येणारे दोन तीन दिवस आपल्याला अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे धन्यवाद